नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत, जाणणार आहोत की जे तलाठी भरतीचा गोंधळ सध्या सुरू आहे त्याच्याबद्दल जे पुरावे मागण्यात आले आहे, भरपूर माध्यमातून हे पुरावे देण्यात आलेले आहे, तरीही गव्हर्नमेंट जी भरती कॅन्सल आहे ते कॅन्सल करण्यावर ठाम नाही आहे. तर भरपूर असे फार मोठे मोठे जे घोटाळे आहेत ते समोर दिवसेंदिवस या परीक्षेमध्ये येत आहे. याच्यापैकी हा एक घोटाळा बघा तुम्ही, तुम्हाला दिसेल त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षा समन्वय समिती आहे जे वारंवार पुरावे आपल्यासमोर घेऊन येत आहे आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा जे गव्हर्नमेंट आहे ते जागे होण्याचे काम करत नाही आहे. आणखी त्यांना कोणत्या प्रकारचे पुरावे हवे आहे ते गव्हर्नमेंटलाच माहीत असेल. तरी आपण आज या व्हिडिओमध्ये जे स्पर्धा परीक्षा समन्वय समिती आहे त्यांनी आणलेले काही पुरावे आणि पेपरमध्ये आलेले न्यूज याची आपण इथे इन्फॉर्मेशन घेणार आहोत. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्ही सगळ्यात प्रथम जे स्क्रीनवर दिसत आहे तर विद्यार्थ्याचे नाव बघा, रामधम उदल गुसिंगे असे या विद्यार्थ्याचे नाव आहे. रत्नागिरीमधला हा विद्यार्थी आहे आणि याला ज्या रत्नागिरीच्या तलाठी परीक्षेमध्ये एकशे ब्याऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी मार्क पडलेले आहे. ठीक आहे, हा तर इथेपर्यंत ठीक आहे. आता याच्यामध्ये फॅक्ट बघा नेमका काय आहे ते, त्या मी स्क्रीनवर असलेल्या त्या विद्यार्थ्याचे नाव तुमच्या लक्षात असू द्या. सर्वप्रथम आता आपण ही न्यूज बघणार आहोत आणि त्या विद्यार्थ्याचे नाव कशामध्ये समाविष्ट आहे पण तुम्हाला दिसून येईल. ठीक आहे, तर रामदल झुंबरलाल नागलोत, राहणार धगरवाडी, पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना याने मैदानी परीक्षा उत्तीर्ण केली. मात्र त्याच लेखी पेप त्याचा लेखी पेपर जो आहे पवन कचरू भवरे, राहणार होनोबाचीवाडी, तालुका पैठण याने दिला होता. तर कारस कारतार सिंग धरमसिंग कवाडे, राहणार बेमल्याची वाडी, तालुका औरंगाबाद यांचा लेखी पेपर जो आहे तो लेखी पेपर त्यांच्याच गावातील रामधन उदळ घुरसिंगे यांनी दिला होता. ठीक आहे, या चौघांनाही स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी औरंगाबादमधून ताब्यात घेतलं आहे. या उमेदवारांची गुन्ह्यांची कबुलीसुद्धा दिलेली आहे. या आरोपींच्या अटकेनंतर आता पोलीस भरतीतील आरोपीची संख्या दहा झाली आहे. म्हणजे पोलीस भरतीमध्ये हा SCAM त्यांनी केला होता तेव्हा त्यावेळेस त्यांना अटक करण्यात आली होती. म्हणजे पोलीस भरतीचा सिम जो SCAM आहे त्यांनी या लोकांनी जो आहे तो घोटाळा करण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न केला होता, त्याच्यामध्ये ते सापडले होते. ठीक आहे, तर बारा एप्रिल रोजी पोलीस भरतीसाठी लेखी पेपर होता. या पेपरमध्ये आतापर्यंत चार उमेदवार आतापर्यंत चार उमेदवारांनी डमी उमेदवार उभे करून परीक्षा दिल्याचे उघड झाले आहे.
पेपरमध्ये आणि
लेखी परीक्षेत घोळ झाल्याचा संशय असल्यामुळे सी सी टी व्ही कॅमेरे व्हिडिओ शूटिंग तपासण्यात आले. त्यात चार उमेदवार दोषी असल्याचे दिसून आले होते. ठीक आहे, ते पोलीस भरतीचा हा किस्सा आहे. त्याच्यामध्ये त्याची अंतर्गत कारवाई चौकशी पोलीस प्रशासनाने सुरू केली होती. या संपूर्ण प्रकारचे वृत्त सर्वप्रथम दिव्य मराठीने प्रकाशित केले होते. प्रकरणाचा जो तपास आहे तो स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख जितेंद्र सोनवणे हे करत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही न्यूज होती पोलीसमध्ये.
तर आता याच्या भरतीच्या वेळेस.
बघा मित्रांनो, आरोपी जो आहे तो औरंगाबाद जालन्यातील राजू राजू रामलाल बहुरे उमेदवार, हा विद्यार्थी उमेदवार होता. विठ्ठल त्र्यंबक शिरदे हा डमी उमेदवार होता ज्यांनी त्याचा पेपर दिला. नंतर आहे चंपालाल लालचंद बैनाडे उमेदवार होता. युवराज प्रेमसिंग नहाडे हा त्याच्या बदली पेपर देणारा डमी उमेदवार होता. नंतर आहे रामदल झुंबरलाल नागतूर उमेदवार होता. पेपर पवन कचूर बहुरे या डमी उमेदवाराने दिला. आणि कतरसिंग धमरसिंग कवाडे उमेदवार होता, त्याचा पेपर जो आहे तो रामधन उदड घुमसिंगे यांनी दिला. ठीक आहे, म्हणजे आता बघा रामधन उदड घुरसिंगे हा विद्यार्थी तुम्हाला इथे दिसत असेल, तो पहिल्या लिस्टमधला होता. त्याच्यामध्ये तो एकशे ब्याऐंशी पॉईंट समथिंग मार्क घेऊन तलाठी परीक्षेत आलेला आहे. तर या उमेदवारांना मदत करणारे संदीप इंदल जाधव, कल्याणसिंग अमरसिंग हे सर्व दहा आरोपी जालना आणि औरंगाबाद जिल्ह्यातील आहेत. पेपर देण्यासाठी उमेदवारांनी दोन लाखांच्या वर पैशाची मागणी केली होती असं त्यांचं म्हणणं आहे. तर याच्यामध्ये बघा आता हे जे स्कॅममध्ये असलेले सगळे उमेदवार हे फसवेगिरी करणारे आहे, एक कसल्या प्रकारचा रॅकेट असू शकते. आता तेच रॅकेट जे आहे ते सक्रिय झालेले होते तलाठी भरतीमध्ये. ठीक आहे, तर तलाठी भरतीमध्ये तुम्हाला तो उमेदवार आढळून आलेला आहे डमी पेपर देणारा. तर तुम्ही याचा विचार करा की किती मोठा स्कॅम हा तलाठी भरतीमध्ये झालेला आहे, तरी गव्हर्नमेंटला जे आहे ते पुराव्यावर पुरावे लागत आहे. ठीक आहे, महाराष्ट्राची आपली स्पर्धा परीक्षा समन्वय समिती आहे मित्रांनो, ते ते हे पुरावे वारंवार आपल्यासमोर घेऊन येत आहे. तर याच्यामध्ये बघा स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने काय म्हटलं आहे, हा रामधाम उदल गुरसिंगे अकोला येथे पेपर फुटीच्या प्रकरणात आरोपी आहे. ठीक आहे, म्हणजे जो विद्यार्थी एकशे ब्याऐंशी पॉईंट समथिंग मार्क रत्नागिरीतून घेऊन आहे तो ऑलरेडी पेपर फुटीमध्ये सापडलेला आहे. तर हा रामदान उदल गुरुसिंगे अकोला येथे पेपर फुटीच्या प्रकरणात आरोपी आहे. तो डमी म्हणून पेपरला गेला होता. हा दोन हजार सोळापासून पेपर फुटीचे काम करतात, म्हणजे दोन हजार साडे सोळापासून हा विद्यार्थी पेपर फोडण्याच्या कामामध्ये सक्रिय आहे. तुम्हा सर्वांना वाटेल याचा एकट्याला बाजूला काढले की झाले, पण तुम्हाला सांगतो हे एकटे कधीच काम करत नाही, म्हणजे एकटा आहे असं नाही, यांचं पूर्ण रॅकेट काम करत असते असं इथे सांगण्यात आलेलं आहे. हे खूप मुलांचे काम करतात. असल्या आरोपींना एवढे मार्क मिळतात म्हणजे पेपर फुटला होता आणि सेंटर मॅनेज करण्यात आले होते. ठीक आहे, याच्यात काही शंका नाही असे स्पर्धा समन्वय समितीने म्हटलं आहे. आणि साहजिकच आहे, जर स्प त्याच्यामध्ये सेंटरचा सहभाग राहणार नाही असे होऊ शकत नाही. पेपर जर एवढा हायटेक पद्धतीने घेतला जात असेल आणि याच्यामध्ये जर सेंटर मॅनेज नसेल तर अशा प्रकारचा स्कॅम होऊ शकत नाही, म्हणजे सेंटर म्हणजे सेंटरसुद्धा मॅनेज केलेले होते. तरी सरकार म्हणत परीक्षा पारदर्शक झाली, तरी सरकार म्हणत आहे की परीक्षा पारदर्शक झाली, हा फार मोठा प्रश्नचिन्ह इथे येत आहे. आणि याच्या संदर्भात भरपूर ठिकाणी मोर्चेसुद्धा निघलेले आहे. आता त्या मोर्चाला गव्हर्नमेंट प्रतिसाद देत नाही आहे आणि त्यांची जी तयारी आहे ते लवकरात लवकर तलाठी भरतीचा निकाल घोषित करण्याची तयारी आहे. तरी आता पुढे काय होते याच्याबद्दल आमच्या चॅनलशी निगडीत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचे जे अपडेट असेल ते आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yeah.